या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. Solapur अक्कलकोट हायवेवरील बी एस एन एल टॉवरजवळ गुन्हे शाखेने गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई करत दोन संशयितांना ताब्यात घेतले. यामध्ये सचिन सिद्धाराम झगळघंटे वय अडतीस राहणार कुंभारी आणि फरहान अखिल शेख वय एकोणीस राहणार विडी घरकुल solapur यांच्याकडून दोन देशी बनावटीचे पिस्तूल आणि दहा जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. तसेच एक बलेनो कार आणि टी व्ही एस कंपनीचे मोटरसायकल असा दहा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. एक संशयित रमेश विश्वनाथ धूळ राहणार कुंभारी, मूळ राहणार कर्नाटक हा पळून गेला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील आणि सहाय्यक आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या पथकाने केली. M I D C police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर आठशे नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
चला, solapur अ, शहर अ, पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या वतीने एक अ, चांगलं काम करण्यात आलेले आहे. अ, क्राईम ब्रांचच्या कॉन्स्टेबल श्री भरत पाटील यांना मिळाल्या गोपनीय माहितीनुसार solapur अक्कलकोट अ, हायवेजवळ अ, एक अ, पांढऱ्या रंगाच्या कार आणि अ, मोटरसायकल ते आम्ही अ, ताब्यात घेऊन त्याच्या जे अ, कारमधील इसम सचिन सिद्धाराम जगळगंटे वय अडतीस राहणार कुंभारी आणि मोटरसायकलवरील इसम फरहान अखिल शेख वय एकोणतीस एकोणवीस राहणार नवीन विडी घरकुल solapur यांच्या ताब्यातून अ, दोन देशी पिस्टल आणि एकाकडे एकाकडे दोन जिवंत काडतूस आणि दुसरीकडे अ, आठ दिवन जिवंत काडतूस असा एकूण दहा जिवंत काडतूस जप्त करण्यात आलेले आहेत. यांच्या विरुद्ध M I D C police स्टेशनमध्ये अ, भारतीय हत्यार कायदा कलम तीन पच्चीस आणि अ, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पैंतीस अन्वये गुन्हे दाखल करून हे दोन्ही आरोपींना आज आम्ही कोर्टात हजर करून एक दिवसाच्या पोलीस कस्टडी मिळालेल्या आहेत. यांच्यासोबत एक तिसरी आरोपी होतं, ते आता फरार आहे, त्यांनाही शोधण्याच्या काम कामासाठी पथक रवाना झालेले आहेत.
या डिटेक्शनमध्ये दोन बनावटी गावठी पिस्तूल आणि दहा जिवंत काडतूस, एक मारुती बलेनो कार आणि एक T V S Apache motorcycle असा एकूण दहा लाख दहा हजार किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत. या कामाबद्दल मी क्राईम ब्रांचच्या D C P Shrimati Patil, A C P Shri Mane, P I Shri Mane आणि P I A P I Shri Datta Kale आणि त्यांच्या पूर्ण टीम अनिल, महेश, भरत, कुमार, राजू, महेश, सिद्धाराम आणि मच्छिंद्र राठोड या सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो. यात जे उर्वरित एक आरोपी आहे त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेऊन पुढील तपास करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an